नमस्कार, श्री स्वामी समर्थ. माझ्या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आपल्यावर किंवा आपल्या कुटुंबावर जेव्हा जेव्हा एखादं मोठं संकट येणार असतं तेव्हा आपली वस्तू, आपलं घर हे एक विशेष प्रकारचे संकेत देत असते. जर तुम्हाला तुमच्या घरात अस्वस्थ वाटत असेल, एक प्रकारची अस्वस्थता जाणवत असेल तर लक्षात घ्या की तुमची वास्तू येणाऱ्या संकटाविषयी काही सांगू पाहत आहे असा त्याचा अर्थ असू शकतो. आपण अपरिचित असलेल्या संकटापासून आपलं आणि आपल्या कुटुंबाचं रक्षण करण्यासाठी आपण एक प्राचीन उपाय करू शकतात. हजारो वर्षापासून हा उपाय केला जात आहे. आपल्याला यासाठी फक्त एक काम करायचं आहे की आपल्या देवघरासमोर आपण एक नंदादीप प्रज्वलित करायचा आहे. नंदादीप म्हणजे जो एक दिवा असतो तो 24 तास, म्हणजे आपल्या घरातील एक मोठा दिवा घ्यायचा, तो 24 तास प्रज्वलित राहणारा दिवा, याला नंदादीप म्हणतात. आता नंदादीप कुठे लावावा, कोणत्या दिशेला लावावा, त्याची वात कोणत्या दिशेला असावी, या संबंधीची संपूर्ण माहिती आज आपण जाणून घेणार आहोत. आता आधी सांगितल्याप्रमाणे नंदादीप म्हणजे अखंड जळणारा दिवा, अगदी 24 तास चालणारा दिवा. हा दिवा लावताना आपण तिळाच्या तेलाचा वापर करायचा आहे. हिंदू धर्मशास्त्रात या तिळाच्या तेलाचे फार मोठे महत्त्व सांगितले आहे. अशा तिळाच्या तेलाचा नंदादीप आपण आपल्या देवघरासमोर लावायचा आहे. हा दिवा लावल्याबरोबरच तुम्हाला लगेच दिसून येईल की तुमच्या घरातील अस्वस्थता कमी झाली आहे, घरात शांतता प्रस्थापित होत आहे. अनेकांना याची प्रचिती देखील आलेली आहे. जर समजा दिवा लावला आणि वाऱ्याने किंवा दुसऱ्या कोणत्या कारणाने तो दिवा विझला तर मनात कोणतीही शंका आणू नये आणि तो दिवा पुन्हा प्रज्वलित करावा. त्या दिव्याला मनोभावे नमस्कार करावा. आता दिव्याला नमस्कार का करायचा? कारण दिवा म्हणजे एक प्रकारचे ईश्वराचं रूप असतं, म्हणून अशा या दिव्याला आपण नमस्कार करावा. दिवा लावण्यापूर्वी दिव्याखाली काही ना काहीतरी आसन नक्की ठेवा. जसं आपण देवाला वस्त्र किंवा फुलांच्या पाकळ्यांवर ठेवतो, त्याचप्रमाणे आपण दिव्याला देखील काहीतरी म्हणजे अक्षदा किंवा फूल आसन म्हणून त्यावर आपण ठेवून दिवा त्याच्यावर ठेवायचा. तसंच आपण जो नंदादीप लावत आहोत त्याची वात कोणत्या दिशेला असावी ते आता बघूया. दिवा लावलेला म्हणजे जो नंदादीप आहे त्याची वात आपल्याला उत्तर दिशेला किंवा पूर्व दिशा यापैकी कोणत्याही दिशेला आपण दिव्याची वात करू शकतात, कारण या दोन्ही दिशा खूप शुभ मानल्या जातात.
की या दिशेला वात लावल्याने त्या घरातील लोकांना सुखाची प्राप्ती होते, तसेच दीर्घायुष्याची सुद्धा प्राप्ती होते. जर आपल्याला वाटलं की घरात खूपच मोठ्या प्रमाणावर निगेटिव्हिटी म्हणजे नकारात्मक ऊर्जा आहे, तर अशा वेळी आपण आपल्या घरातील चारही दिशांना चार दिवे प्रज्वलित करावे. जे जे काही दोष आहेत ते सर्व निघून जातील आणि घराच्या वास्तूमध्ये सुख समृद्धी वास करू लागेल. ज्या घरात असा दिवा लावला जातो त्या घरात कशाचीही कमतरता कधीच भासत नाही. अशा दिव्यातून काही सात्विक लहरी बाहेर पडत असतात, ज्या नकारात्मक शक्तींना घराबाहेर ठेवतात. तरी तुम्हालाही तुमच्या घरामध्ये अस्वस्थता जाणवत असेल तर एक नंदादीप नक्कीच प्रज्वलित करावा आणि बाकी सगळं स्वामींवर सोडून द्या. स्वामी सगळं व्यवस्थित करतील, पण स्वामींवर विश्वास असणे खूप महत्त्वाचे आहे. माझी माहिती आवडली असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहा. श्री स्वामी समर्थ.